माझं नाव गोडसे प्रमोद सुरेश. तर माझ्या मी कर्जत येथून बोलत आहे आणि माझा डाळिंब या पिकासंदर्भात प्रश्न आहे.
ओके.
चालतंय. तर
आता तुम्ही तुमचा प्रश्न विचारा.
तर माझा प्रश्न निमॅटोडच्या रिलेटेड आहे. नेमकं निमॅटोडचा प्रादुर्भाव जास्त आहे बागेमध्ये, तर मग सेटिंग झाल्यानंतर परत एकदा रूट प्रुनिंग केली तर चालेल का, असं माझा प्रश्न होता.
सेटिंग कंप्लीट झालेले आहे, ऊन वाढलेलं आहे, झाडाच्या पानातून पाणी जास्त बाहेर पडत आहे आणि अशा ठिकाणी निमॅटोडचे मुळं असतील ते तरी काहीतरी पाणी आतमध्ये टाकतील, पण जर मी मुळच तोडले तर माझ्या झाडाला पाणी मिळेल का?
नाही नाही. हां हां. हां हां. हां
आणि एवढ्या उष्णतेमध्ये जमीन तापलेली असताना नवीन मुळं येतील का? या प्रश्नाचं उत्तर द्या.
हां, बरोबर नाही येणार.
मग चालेल का?
नाही चालेल.
हेच आपले आपले लॉजिकल्स आपण वापरायचे. इथे फक्त तुम्ही मल्चिंग करा, कशाने तरी ती जागा झाकून टाका, पाणी जास्त द्या, एखादा मोकळं पाणी देता येत असेल तर ते द्या, जेणेकरून बाकी पण मुळं ऍक्टिव्हेट होतील आणि तुमच्या झाडाला जास्त पाणी आणि अन्नद्रव्य मिळतील आणि ही जी अवस्था आहे ती अवस्था तुम्ही चांगली पुढे घेऊन जाल.
हां हां. Okay okay. आणि सर, आपलं इरिगेशन सिस्टीमचा आणि निमॅटोडच्या प्रादुर्भावाचा काही अ, म्हणजे संबंध आहे का?
तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
तर यंदा आंबे बहारचं चालू आहे फक्त.
मग पाणी व्यवस्थापनामध्ये मी पाच सूत्र सांगतो, त्यातलं चार नंबरचं सूत्र सांगताना पाण्यावर पाणी, पाण्यावर पाणी, पाण्यावर पाणी देऊ देऊ झाडं तुम्ही मारले, हे आठवतंय?
अच्छा. हां. हो हो, बरोबर आहे.
मग ते पाच सूत्र पाळा आणि शंभर टक्के अं, चांगली डाळिंबाची शेती करा.
Okay sir, okay.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे सर.
तुमच्या अं, प्रमोदजी प्रश्नाचं उत्तर मिळालं?
हो हो सर, हो sir.
Yes, thank you, thank you so much.
Sir, thank you.